केला तिनं लय जोराचा. एवढी घाबरली ना मांजर, तिने लय मोठ्यानं आवाज केला. गो आता तुम्हाला दाखवतो मी बाहेरचं वातावरण. हे बघू शकता, पाऊस आभाळ आला ना तर खूपच. तर हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? चांगले ना? मी पण चांगलीच आहे. तर आता ना आमच्या इकडं ना इतका पाऊस आलेला होता ना, तर खूपच. तर मग इथे आहे ना या मांजरीने एवढ्या जोराने आवाज केला होता ना, तर खूपच तिला वाटलं कोणीच नाही का वाटते घरामध्ये, तिला असं वाटलं, काय वाटलं तिला देव जाणे, पण तिने खूप मोठ्याने आवाज केला. तर मग लगेच आम्ही धावत पडत आलो. म्हटलं काय झालं गड्या मांजरीला? तर तिला ते बहुतेक तिला आम्ही कोणी दिसलं नाही, त्याच्यामुळं तिने आवाज केला असेल कदाचित. तर असू द्या. तर मग आम्ही आलो आहे ती, त्याच्यामुळं मी पण घाबरलेले होते. तर आता ही मांजर आता इतकी एवढ्या करामती करते ना, तर खूपच. तिला खायला तिला मी दिसली की तिचं म्याव म्यावच बसती करत. आणि तिला मी खायला दिलेलं आहे. तिला मी एवढ्या मोठ्या वाट्या केल्या त्या ना दूध प्यायसाठी, तिच्या त्या दुधाच्या वाट्या सगळ्या लगे उडून गेल्या, कुठे गेल्या काही माहीत नाही मला. तर मी तिच्यामुळं आता म्हटलं काय करा, कशात दूध द्या म्हटलं तिला. तर मग एक पन्नी केली मी, त्या पन्नीचं दूध दिलं प्यायला. तर तिला आता एक वाटी घ्यावं लागन, एखादी प्लॅस्टिकची वाटी करावं लागन तिच्यासाठी. तर इथं माझ्या अंकिताला, माझ्या लेकराला तर मांजरं तर खूपच आवडतात. आमचं जुनं घर होतं ना, त्या जुन्या घरामध्ये ना इतके मांजरं येत ना आमच्या घरी, तर खूपच मांजरं येत होते. तर मग त्यापासून आम्हाला मांजरं म्हणा, कुत्रे म्हणा आणि म्हणजे गाय म्हणा, या सगळ्यांच्याविषयी पाळीव प्राण्यांचा आमच्या आमच्या मनामध्ये खूप मोठा असं जिव्हाळा आहे. तर असं आहे. ठीक आहे सर, सर्वांनाच आवडतात पाळीव प्राणी, पण कोणाकोणाला आवडते, कोणाकोणाला नाही आवडत. तर असं असतात. आमची मांजर आहे ना, मी तिला खाया प्यायला सगळ्या गोष्टी करते, पण ते एवढं आहे की ते शू आणि शीचं ते पाणी पावसाळ्याचं खूप कंटाळा आहे त्या गोष्टीचा. पण ती मांजर पण थांबत नाही आमच्या इथे, फक्त ते खाते पिते आणि लगेच निघते. तर तिचं असं आहे. तर ठीक आहे. तर ना आता माझं ना काय झालेलं आहे माहिती आहे का, आता तुम्हाला माहितीच आहे माझ्या घरी ते लग्न होतं, त्याच्यामुळं माझे काही उन्हाळीचे काही कामं होते ना, ते काहीच झालेले नाही आहेत. कारण मला कुरडया करायच्या होत्या, सगळं काही करायचं होतं, पण ते काही काहीच झालेलं नाही, कारण मला टाईमच नाही भेटला आणि वेळच नाही मिळाला. आणि लगेच पावसाळ्याला सुरुवात झाली, त्याच्यामुळं ते सगळं राहूनच गेलं माझं. तर असो, तर आता काही नाही, मी बाजारातूनच आणल्या होत्या सांडव्या कुरडया ज्या असतील त्या. आणि तर लोणचं केलं म्हणायचं, पण ते बाकीचं जे होतं ना ते करायचं होतं मला, पण ते काही झालं नाही. तर असं आहे, ठीक आहे. तरी ते ना मांजरीसाठी आहे ना माझ्या लेकीनं जागा पण केलेली आहे मुलीने तिला बसायसाठी. तर ती काही बसत नाही तिला.
तर बाहेर अजून पाऊस सुरूच आहे म्हणायचा. तर चाललेलो आहे आम्ही आता या मांजरीचे खेळणे पाहायसाठी. तर मी आता खिडकीतून बघू राहिली आहे तिला, जर कारण तिनं मला पाहिलं की ती पुन्हा जे खेळणार बी नाही आणि काहीच नाही. त्याच्यामुळे मी हळूच त्यांनी खिडकी उघडलेली आहे तिचा व्हिडिओ काढायसाठी. त्याच्यानंतर मग मुलीकडे मोबाईल दिलेला आहे, म्हटलं तिचा व्हिडिओ काढ. तर तिला वाटतं दरवाजा उघडला काय, पुन्हा परत आली इथे. तिला मी घरामध्ये याच्यामुळं घेत नाही, कारण मला असं वाटते कसं ते किचन रूममध्ये येते ना, त्याच्यामुळं कसं आता मांजरं पूर्ण गावभर हिंडतात, मग ते पाय येतात ना त्यांचे, त्याच्यामुळं मी तिला जास्त किचनमध्ये घेत नाही. चला बाहेर असं ठीक ठीक आहे आपल्या समजा इथं समजा त्याचं काही नाही वाटत, पण ते आतमध्ये काही घेत नाही मी. तर असं आहे. <laughs> तर कशी खेळू लागलेली आहे. तर इतकी चकाळली होती ना आमची मन्नूबाई, तर लई चकाळली होती आणि खूप खेळली ती. आणि त्याच्यानंतर मग तिचं खाणं पिणं झालं ना, खेळणं झालं की ती पुन्हा म्याव म्याव करते, मग तिला बाहेर जायचं असतं, मग त्याच्यानंतर दरवाजा उघडा लागते आम्हाला. चला व्हिडिओचा एंड करते, चला बाय बाय.